Urmila Matondkar यांच्या रॅलीला मढ येथे उत्स्फूर्त प्रतिसाद. खासदार गोपाळ शेट्टी यांच्या विरोधात काँग्रेसच्या उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेल्या सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांच्या मढ येथील रॅलीला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. यावेळी मी कोकणातल्या मालवणची असून मला मासे फार आवडतात, त्यामुळे मच्छीमार बांधवांनी या ठिकाणी जो मला आदर व आपुलकी दिली आहे त्याने मी भारावून गेले आहे, असे नागरिकांशी संवाद साधताना उर्मिला मातोंडकर म्हणाल्या. त्याचबरोबर इथली माणसे जरी गरीब असली तरी ती मनाने श्रीमंत आहेत, त्यामुळे मतदानाच्या दिवशी जास्तीत जास्त संख्येने बाहेर पडून काँग्रेसला मतदान करा आणि द्वेषाचे राजकारण करणाऱ्यांना आम्ही प्रेम करणारी माणसे आहोत असे देखील दाखवून द्या, असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले. JAGRUT MAHARASHTRA, मढ.
मडगावच्या सर्व लोकांना माझा नमस्कार. खूप खूप छान वाटतंय आज. जबरदस्त एवढं स्वागत केलंय की असं वाटतंय की पुढचं पुढे बघूया की मी आत्ताच तुमच्या हृदयावरती निवडून आलेली आहे. खूप खूप आभार तुम्हा सगळ्यांचे. मला असं वाटतं की मढमध्ये जरी लोकांचे थोडेफार गरीब लोक असले तरी त्यांची मन, उनका दिल बहुत बड़ा है और ऐसे बड़े दिल वाले मढ लोगों, मढ के रहवासियों के साथ मेरा साथ हमेशा रहेगा, क्योंकि मला माहिती आहे की तुमचा साथ माझ्या बरोबर नेहमीच असणार आहे. असलमभाईंनी इथे भरपूर काम केलेलं मी बघतेच आहे आणि मी निवडून आले का काँग्रेस पक्ष तुम्हा सगळ्यांचं आयुष्य विकासाच्या रस्त्यावर परत एकदा नेऊन ठेवेल याची मी तुम्हाला वादा करते. 6 महिन्यामध्ये आम्ही दुसरं एक वडगाव इथे निर्माण करू. 29 तारखेला मोठ्या संख्येने घराच्या बाहेर निघा आणि नफरतचं राजकारण करणाऱ्या या बीजेपी पक्षाला दाखवून द्या की आम्ही प्रेमाने चालणारे भारतचे रहिवासी. आपल्या सगळ्यांना माझा नमस्कार. आणि इतक्या जबरदस्त स्वागत करता खूप खूप आभार.
काँग्रेस
तुमच्या सगळ्यांचं खूप खूप आभार आणि खूप खूप सहकार्य असलमभाईंनी दिलेलंच आहे. त्याच्यापेक्षा मी जास्त देण्याचं कारण माहितीये का? नाही माहित, मी सांगते. कारण मला मच्छी सगळ्यात जास्त आवडते. कारण मी आहे गोव्याची, मी आहे मालवणाची, कोकणातली, त्यामुळे मी फक्त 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 मच्छीच खाते. म्हणजे सगळ्यात पहिलं मच्छीमार, मच्छीमार.
एकजुटीचा, मच्छीमार एकजुटीचा.
विजय असो, विजय असो. खूप खूप आभार आपल्या सगळ्यांचे आणि खूप खूप माझ्याकडनं तुम्हाला प्रेम आणि सहकार्यच मिळेल. जसं
खरंच आज आनंदाचा दिवस आहे की आपल्याला उर्मिला ताई सारखी एक विद्वान आणि आज आपण बघतोय त्यांना नेहमी टीव्हीवर की कशा पद्धतीने ती आपल्या राजकीय भाषेत आणि खरंच राजकीय त्यांना भाषा माहिती आहे आणि खरंच लोकांची जाणीव आहे त्यांना. म्हणून आज आपला हा मडगाव जो वंचित राहिलेला आहे, शहरापासून दूर आहे, आपल्या मढमध्ये विकास होणे जरुरी आहे. आणि जसं असलम साहेबांनी विकास केलेला आहे, मॅडम या ठिकाणी हॉस्पिटल नाही आहे, त्यासाठी असलम साहेबांनी या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली, त्याच्याबद्दल आम्ही त्यांना आभार मानतोय. आणि पुढचं काम बाकी आहे ते आपण करणार. मच्छीमार समाजाचा ज्या पद्धतीने साहेबांनी MAHARASHTRA गव्हर्नमेंट तर्फे विकास करून घेतलेला आहे, मच्छीमार पूर्ण पाठीशी आपल्या आहे. इकडे गोरगरीब राहतात, वस्ती आहे, स्लम सेल आहे, लोकांना गटाराच्या पाण्यातून जावं लागतं, परंतु इकडचे नगरसेवक, इकडचे जनप्रतिनिधी काहीही काम करत नाही. म्हणून आपणास विनंती आहे, दोघे जण आपण आणि भरपूर इकडून तुम्हाला मदत मिळणार, दोघे जण या मढचा विकास करावा आणि या लोकांना सुखी समृद्धी करावं असं आपणास विनंती करतोय. देशाचा जसं सत्यानाश करून टाकलेला नरेंद्र मोदीने, चौकीदार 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 जसं.